हॅलो एव्हरीवन, कसे आहात? Welcome back to my channel. आज मी तुमच्यासोबत फिश फ्रायची रेसिपी अगदी कमी तेलात ऑइल फ्री फिश कसं बनवायचं याची रेसिपी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर यासाठी मी 2 किलो फिश घेतलेला आहे. हे चिलापी मच्छी आहे आणि हा मी रेडीमेड 65 मसाला म्हणून येतो मार्केटमध्ये, तो घेतलेला आहे. तो नसेल तर आपल्या घरामध्ये कॉर्नफ्लॉवर असतंच, तर कॉर्नफ्लॉवर घ्यायचं, त्याच्यामध्ये ऑरेंज कलरचं खायचा कलर टाकायचा आहे, ते ऑप्शनल आहे. आणि त्याच्यामध्ये मटन मसाला टाकायचा आहे. मीठ वगैरे पण त्या रेडीमेड मसाल्यामध्ये असतंच, म्हणजे आपण घरात बनवतो त्याच्यामध्ये मीठ, अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट, थोडंसं लाल तिखट टाकून एक लिंबू त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि थोडंसं पाणी टाकून ते चांगलं पेस्ट करून घ्यायचं आहे. पाणी खूपही टाकायचं नाही आहे, म्हणजे थोडंसंच पाणी टाकायचं आहे, जास्त पातळ पेस्ट करायची नाही आहे. जास्त पातळ केलं की मग ते फिशला म्हणजे कोटिंग होत नाही आहे बरोबर, आणि मग ते मसाला तेलात टाकल्यानंतर सुटतो. तर त्यासाठी मी डीप फ्राय का करत नाही आहे, कसं आहे डीप फ्रायला आपल्याला कढई भरून तेल घ्यावं लागतं आणि फिश तळल्यानंतर जे तेल उरतं ते वेस्टच जातं. तर त्यासाठी शॅलो फ्राय म्हणजे कसं कमी तेलात थोडं थोडं लागेल तसं तेल घ्यायचं तव्यामध्ये आणि मच्छी चांगलं फ्राय कडक कडक पण होते आणि ऑइली पण होत नाही आहे. तर असं हे आपण पेस्ट बनवून घेतलेले आहे. त्या पेस्टमध्ये सर्व मच्छीचे तुकडे चांगले कोट करून घ्यायचे, म्हणजे तो मसाला चांगला लावून घ्यायचा आहे मच्छीला आणि म्हणजे मॅरिनेट करायची मच्छी आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. आणि तासाभराने हे फ्रीजमधून मी काढलेली आहे. आणि इकडे तवा पण गरम ठेवला आहे आणि तव्यात तेल पण गरम गरम करायचं आहे, चांगलं कडकडीत तेल गरम करायचं आहे. आणि एक एक पीस मच्छीचे त्यामध्ये एक एक करून पीस तव्यामध्ये सोडायचे आहेत तेलामध्ये. आणि लगेच मच्छी पलटून घ्यायची नाही आहे, लगेच पलटलं की मग त्याच्यावरची स्किन निघते आणि कडक होत नाही आहे मच्छी, त्यामध्ये ऑइल राहतं तसंच. तर 5 ते 10 मिनिट वेट करायचं आहे, म्हणजे एक बाजू चांगली कडक होते आणि मगच मच्छीला पलटी पलटी करून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि कसं आहे, कमीच तेल घ्यायचं आहे, अगोदर जास्त तेल टाकायचं नाही, जसं लागेल तेल कमी होईल फ्राय करून तसं तसं तेल वरून टाकून त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. ॲक्च्युली आम्ही म्हणजे हे संडे होतं, माझ्या भावाच्या घरीच आम्ही हा प्लॅन केला होता. कसं आहे, भाऊ म्हटला की चल ये इकडेच आपण स्वयंपाक करूया, म्हणजे नाही का जेवण वगैरे करूया. तर म्हटलं मग आता करायचं काय, संडे होतं. तर म्हटलं चला फिश खूप दिवस झाले फिश आणलं नाही, आणि फिश आणलं की फिश करायचा कॉन्ट्रॅक्ट माझ्या हजबंडकडेच असतं, कारण ते एकदम छान करतात आणि कडक होते मच्छी त्यांच्या हातून. मी ट्राय केलं तर बट माझ्या हातून एवढी कडक होत नाही आहे. त्यांचं कसं आहे, काटा पण मच्छीचा एकदम कडक लागतो, ते इतकं म्हणजे नाही का छान होते त्यांच्या हातून. तर ते फिश आणलं की यांच्याकडेच असतं कॉन्ट्रॅक्ट मच्छी करायचं. तर हेच माझे हजबंडच करत होते आणि मी शूट करत होते. तर अशा प्रकारे दोन्ही साईडहून मच्छी चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायची आहे. आणि हा आता दुसरी बॅच टाकलेली आहे तेलामध्ये. आणि इकडे आम्ही म्हणजे जे मच्छीचे काय म्हणतात त्याला मुंडी आहे त्याचे भाजी पण करून घेतलेली आहे आणि ते राईस बरोबर खाणार आहे. आणि हे असं फ्राय करून काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली मच्छी फ्राय झालेली, एकदम काटासुद्धा कडक लागतो आणि ऑइल पण म्हणजे ऑइली पण लागत नाही खायला, एकदम मस्त लागते अशा प्रकारे. तर रेसिपी ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. So thank you for watching.